प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही माऊलीच्या सेवेसाठी सासवड येथे आरोग्य शिबिर संपन्न झाले. विठू माऊली तू माऊली जगाची उक्तीप्रमाणे पंढरीच्या वाटेवर निघालेल्या लाखो भाविकांच्या सेवेसाठी डॉक्टर सपाटणेकर यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री मानव सेवा संस्था अंतर्गत प्रत्येक वर्षी भव्य अशा आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येते. यावेळी डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनच्या माध्यमातून सासवड येथील आरोग्य शिबिरामध्ये आमची सेवा दिली. शिबिरात हजाराच्या वर माऊलींना अंगदुखी, पायदुखी, सर्दी, पडसे, ताप, अतिसार, उच्च रक्तदाब, जुलाब अशा विविध आजारांवरती औषधोपचार, सलाईन, मलमपट्टी अशा प्रकारे इलाज करण्यात आला. यावेळी surgeon doctor Vishwas Sapatnekar, doctor Rajesh Madhvi, doctor Beke, doctor Rao, doctor Bapat, Jyoti Hardikar, Ravindra Karadkar, Vinay Naphade, Nishikant Mahakal, Rajendra Shah, Uday Powlikar आणि इतर सेवेकरी यांनी सेवा दिली.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा, काळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
लाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, देऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले कराची विठू माऊली. दर्शन व्हावे आता तू सकल जगाचा त्राता, हे खुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे.